तर आता आम्ही आलो शनी देवळात, बाळूमामाच्या देवळात वाघोलीला.
मम्मा, मी पण व्हिडिओ बनवते.
थांब थांब थांब, इथे बघ.
तर गुड इव्हनिंग. आता आम्ही आलो वाघोलीच्या देवळामध्ये आणि इकडे बाळूमामाचं मूर्ती आहे आणि मुळेगुरूची मूर्ती आहे आणि शिवणू आहे आमच्यासोबत. बघा, आम्ही भंडारा लावलेला आहे, है ना.
खूप सुंदर, खूप छान देऊळ आहे, मस्त आहे.
पहिल्यांदा आम्ही संध्याकाळी आलो, एकदा आम्ही सकाळी येऊन गेलो. आता आपण बाहेर जाऊन बघू, है ना.
सॅटर्डेला आमची यायची इच्छा होती, ती आज आम्ही आलो.
खूप दिवसांनी होती. चला, बाळूमामाच्या देवळातून बाहेर पडल्यानंतर आम्ही निघालो आहोत आता शनीच्या देवळाकडे. आणि आज शनिवार असल्या इकडे भरपूर लोकांची वर्दळ होती, लोक सगळे दर्शनासाठी आले होते. आणि आता आम्ही चाललो आहोत शनीच्या देवळाकडे. आला इकडे शनी देवळात जायला सगळे सगळं थाळी मिळते, तेल आणि है ना.
हा, ते आणतात ते बघा, अगरबत्ती काका बघायला व्हिडिओ घेतो.
किती घेणार आहेस? दोन
एकच पैसे आता द्यायचे ना?
आता देऊन टाकूया. आम्ही शनीच्या देवळात प्रवेश करतोय. शनिदेवतेचं दर्शन घेतल्यावर ते त्याच्या बाहेर गाभाऱ्यातनं बाहेर पडल्यानंतर बाजूला ते एक शिळा आहे, शनीची प्रतिमा आहे, जशी शनी शिंगणापूरला आहे. त्याच्या इकडे पण आम्ही जाऊन तेलाचा अभिषेक सर्वांनी केला. आणि तिथे एक हनुमंताची पण छोटीशी प्रतिमा आहे, त्याचे पण आशीर्वाद घेऊन सर्वांचं भलं करावं ही अशी त्यांच्यासमोर प्रार्थना केली आणि तिथ्यांना आम्ही पुढे निघालो. कसं वाटलं बाबू?
मस्त.
आज शनीच्या देवळात आलो आहे, खूप छान वाटतंय. पहिल्यांदा आम्ही आलो संध्याकाळचे ना, आणि ते पण शनिवार आहे.
आणि हे बघा, इथे काहीतरी लावले.
आणि इकडे दिवे लावलेले आहेत सगळीकडे, दिव्यांचं.
इथे मॅजिक आहे देव बाप्पा.
हां,
आणि हे बघा इथे, हे बघा इथे छोटे छोटे
छोटे छोटे दिवे. आणि कुठे दिवे लावलेत?
आणि इथे मोठे दिवे, तिथे पण छोटे दिवे.
कसं वाटते दिवे बघून बाबू?
मस्त. आणि ही मॅजिक आहे देव बाप्पाची.
है ना, म्हणून देवाच्या परिसरात दिवे लावलेले आहेत, है ना.
अरे वाजले किती, आता घरी जायचं आहे. चला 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 चला. अरे रस्ता काळू काय बाबू, कुठे राहायचंय तू? इकडे राहते आता नाही. ए मम्मा, मम्मी. अशा प्रकारे आम्ही आज आलो. खूप दिवसांची इच्छा होती आमची शनीच्या देवळात यायची आणि तर आलो. आणि ध्रुविकाला खेळायचं इकडे, खेळायला भरपूर काय, तर त्यामुळे ध्रुविका रडते. तर आता आम्ही संध्याकाळी इकडे आलो आणि आता रात्र झाली, ध्रुविकाला खेळायचं आहे आणि आम्हाला उशीर होते. तर चला. होय, आपली गाडी पार्क केलेली आहे, तर गाडी घेऊया आणि जाऊया. ध्रुविकाला खेळायला, ध्रुविका रडते, ध्रुविका रागवलेली आहे. हा इकडे पार्किंग एरिया बरा केलेला आहे. आम्ही एकदा सकाळी आलेलो, आता संध्याकाळी आलो. तर बघा ध्रुविका कशी रडायला आली. काय करा, लेट जातोय, चला निघू.